नमस्कार. आज तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक या तुमच्यासाठी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही यावर्षी दहावीची पासआउट होणार असाल किंवा दहावीची परीक्षा दिला असाल तर सर्वांना हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला असतो की दहावीच्या नंतर पुढं काय, कोणता कोर्स करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे ज्या ज्यामुळे आपलं भविष्य चांगलं होईल. या चिंतेमध्ये पालक असो किंवा विद्यार्थी असो, या सर्व याच्यामध्ये चिंतेमध्ये असतात. म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, दहावीच्या नंतर पुढं काय. नमस्कार, मी शेख सर, तुम्हा सर्वांचं I T I Shaikh sir या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत दहावीच्या नंतर पुढे काय याविषयी. चला तर मग डिटेल्समध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, टेन्थ पास होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा मोमेंट खूप महत्त्वाचा असतो. यापुढे तुम्ही जे कराल त्याचा प्रभाव तुमच्या या फ्युचरवर होणार आहे. आता दहावीच्या पुढे काय, कोणकोणते ऑप्शन तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी शोधायची असतात आणि असे अनेक प्रश्न तुमच्या माइंडमध्ये चालत असतात. टेन्थ नंतर तुम्ही जे काही पर्याय या ठिकाणी तुम्ही चॉईस करणार आहात त्याचवरच तुमचा या ठिकाणी फ्युचर होणार आहे. तर मित्रांनो, डोंट वरी, मी आज तुमच्यासाठी एकदम चांगला आणि काय काय तुम्ही या ठिकाणी करू शकता असे सर्व प्रश्नाची उत्तर तुमच्यासाठी या आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेऊन आलेले आहे. जर जर तुम्ही दहावीच्या परीक्षा या ठिकाणी देत असाल किंवा दहावी जर जस्ट पासआउट झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, जर टेन्थ नंतर तुम्ही या ठिकाणी ट्वेल्थ जर करायचा विचार करत असाल तर तो याच्यामध्ये तुम्हाला मुख्य करून तीन स्ट्रीम या ठिकाणी आहेत. कारण की या स्ट्रीम ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करता त्याच्यावरच तुमचं भविष्य या ठिकाणी ठरणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी कोणत्या प्रकारची स्ट्रीम या ठिकाणी ठरवलं त्या पद्धतीनेच तुम्हाला त्याच्या पुढच्या भविष्याची वाटचाल या ठिकाणी होणार आहे. तर मुख्यत्वे करून या ठिकाणी तीन स्ट्रीम आहेत, सायन्स, कॉमर्स, आर्ट. चला याच्यामध्ये डिटेल्स थोडंसं बघूया आपण. यामध्ये तुमची आवड ज्यामध्ये आहे तुम्ही या ठिकाणी त्या तुमचा स्ट्रीम या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. सर्वात प्रथम या ठिकाणी आपण पाहूया सायन्स. तर या सायन्स स्ट्रीम मध्ये तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी असे सब्जेक्ट घेऊ शकता. मित्रांनो, हे स्ट्रीम थोडंसं चॅलेंजिंग असेल पण तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट बनण्यासाठी तुम्हाला ही स्ट्रीम एकदम ओके राहणार आहे. म्हणून तुम्हाला जर या ठिकाणी सायन्स करून डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट किंवा रिसर्चर जर या ठिकाणी तुम्हाला जर बनायचं असेल तर हा मार्ग तुमच्यासाठी एकदम बरोबर राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कॉमर्स. तर या कॉमर्समध्ये तुम्ही या ठिकाणी अकाउंटन्स, इकॉनॉमिक्स, बिझनेस स्टडीज यांचा स्टडी तुम्ही या ठिकाणी करू शकता. यामध्ये जर तुम्ही या कॉमर्स जर या ठिकाणी केलं तर तुम्हाला या ठिकाणी भविष्यामध्ये खूप चांगल्या संधी या ठिकाणी निर्माण होतात. ज्याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही इकॉनॉमिक्स हे करू शकता, त्याच्यानंतर फायनान्स, बँकिंग किंवा सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंट या ठिकाणी तुम्ही करिअर करू शकता.
तर यापैकी जर तुम्हाला या ठिकाणी जर करायचं असेल तर हा स्ट्रीम तुमच्यासाठी परफेक्ट होणार आहे. त्यानंतरची स्ट्रीम आहे आर्ट्स. तर या आर्ट्समध्ये तुम्ही या ठिकाणी history, political science, psychology, career like writing करू शकता, डिझाईन करू शकता, जर्नलिझम करू शकता, त्याच्यानंतर इव्हन सोशल वर्क सुद्धा या तुम्ही आर्ट्स करून तुम्ही या ठिकाणी करू शकता. सायन्स, कॉमर्स, आर्ट्स हे मुख्य तीन स्ट्रीम आहेत. पण जर तुम्हाला या ठिकाणी व्होकेशनल कोर्सेसमध्ये जर आवड असेल तर तुम्ही या ठिकाणी व्होकेशनल कोर्सेस सुद्धा या ठिकाणी दहावीच्या नंतर करू शकता. हे व्होकेशनल कोर्स केल्याच्या नंतर तुम्हाला हँड्स ऑन एक्सपिरियन्स म्हणजे तुम्हाला या ठिकाणी स्वतः काम करत तुम्ही या ठिकाणी एक्सपिरियन्स घेऊ शकता. म्हणून हे व्होकेशनल कोर्सेस ज्यांना लवकर जॉब करायची इच्छा आहे, ज्यांना टेक्निकल म्हणजे काम करायचं आहे, त्यांच्यासाठी हा स्ट्रीम एकदम परफेक्ट राहणार आहे. या व्होकेशनल कोर्सेसमध्ये तुम्ही या ठिकाणी नर्सिंग, पॅरामेडिकल कोर्सेसमध्ये जाऊ शकता किंवा ॲनिमेशन अँड मल्टीमीडियामध्ये सुद्धा या ठिकाणी जाऊ शकता किंवा हॉटेल मॅनेजमेंट सुद्धा या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. त्याच्यानंतर फॅशन डिझाईन आणि इंटेरियर डिझाईनमध्ये या ठिकाणी तुम्ही तुमचं करिअर करू शकता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्ही S S C, railway, U P S C, त्याच्यानंतर बँकिंग, एन डी ए अशा प्रकारचे अनेक खूप सारे एक्झाम आहेत, ते तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. आता या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला ज्या प्रकारचा गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर त्या प्रकारे तुम्ही या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करून तुमचा जॉब तुम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब मिळवू शकता. दहावीच्या नंतर तुम्ही एखादा ऑनलाईन कोर्सेस या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तर या ऑनलाईन कोर्सेस कोणते आहेत थोडंसं आपण या ठिकाणी पाहूया. आजकाल जर बघितलं मित्रांनो तर या ऑनलाईन कोर्सेसचा या ठिकाणी मोठा या ठिकाणी फायदा या ठिकाणी विद्यार्थी घेत आहेत, कारण की तुम्ही हे कोर्सेस कुठेही न जाता घर बसल्या सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. हे कोर्सेस करून तुम्ही या ठिकाणी प्रोग्रामिंग लँग्वेज शिकू शकता, डिजिटल मार्केटिंग करू शकता किंवा कंटेंट रायटिंग या ठिकाणी तुम्ही करू शकता, फोटोग्राफी करू शकता किंवा एखादं एडिटिंग वगैरे या ठिकाणी कोर्सेस तुम्ही तुम्ही घर बसल्या सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही शिकू शकता. ज्या प्रकारची तुमची आवड असेल तुम्ही या प्रकारे तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन कोर्सेस करून तुमच्या फ्युचरला एक फ्लेक्झिबिलिटी या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, दहावी झाल्याच्या नंतर एक अत्यंत महत्त्वाचा एक पॉईंट येतो ज्याच्यामध्ये तुम्ही करिअर सिलेक्ट करणं गरजेचं असतं. जर तुम्ही या ठिकाणी योग्य करिअर आणि तुमच्या आवडीचा करिअर जर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट केला तर फ्युचरमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी निर्माण होतं. म्हणून ज्यावेळेसही तुम्ही दहावी नंतर करिअर सिलेक्ट करायचा विचार करता मित्रांनो, तर त्या करिअरची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी करिअरचा मार्ग जर तुम्ही या ठिकाणी चुकीचा निवडला तर तुमचं आयुष्य सुद्धा या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जाण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी जेव्हा तुम्हाला सिलेक्ट करायचं असतं करिअर त्यावेळेस तुम्हाला एकदम ॲक्युरेट परफेक्टली कोणता तुम्ही तुम्हाला ज्या प्रकारची आवड आहे ते, ते आवड तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊन तुमचा करिअर हे परफेक्टली तुम्ही चॉईस करू शकता. तर पर्याय तर या ठिकाणी खूप सारे आहेत मित्रांनो. तुम्हाला ज्या पद्धतीने करिअर करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याच करिअरचा ध्येय तुम्ही या ठिकाणी आत्ताच लक्षात घेऊन तुम्ही त्याची तयारी करू शकता. आता तुम्ही टेन्थ पास झाले म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची जिम्मेदारी तुमच्यावर या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो.
कारण की ज्या पद्धतीनं तुम्ही आतापर्यंत हार्डवर्क, डेडिकेशन करून तुम्ही या ठिकाणी अभ्यास केलेला आहे, त्याच पद्धतीनं तुम्हाला याच्या पुढेही तुम्हाला हार्डवर्क, डेडिकेशन आणि डिसिप्लिनमध्ये राहून तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं राहणार आहे. जर तुम्हाला एखादा जर तुमचा आवडीचा ध्येय, छंद जोपासत जर तुम्हाला या ठिकाणी एखाद्या शिखरावर जर जायचं असेल, मग तुमचं करिअर जर या ठिकाणी तुम्हाला योग्य मार्गाने घडवायचं असेल तर म्हणून तुम्हाला या ठिकाणी तुमचं करिअर हे अभ्यास या ठिकाणी ॲक्युरेटपणे करणं गरजेचं राहणार आहे. ज्या पद्धतीने तुमचा डेडिकेशन, हार्डवर्क आणि डिसिप्लिननं तुम्ही या ठिकाणी अभ्यास करणार आहात, त्याच पद्धतीनं तुमचं करिअर सुद्धा त्याच पद्धतीनं या ठिकाणी पुढे ग्रोथ होणार आहे. म्हणून तुमचा करिअर जेवढं चांगलं करायचं असेल, सक्सेसफुल करायचं असेल, तर त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्याला इंटरेस्ट, त्याच्यानंतर स्किल या ठिकाणी तुम्हाला आत्मसात करून याच्यामध्ये तुमचं गोल या ठिकाणी साध्य करणं गरजेचं होणार आहे. तर मित्रांनो, यापुढे जे तुम्ही या ठिकाणी जे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करणार आहात, म्हणजे जे तुम्ही मार्ग तुमचा जो काही करिअर बनण्यासाठी सिलेक्ट करणार आहात मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमचा इंटरेस्ट, चॅलेंजिंग एक्सपिरियन्स वगैरे घेण्याची तुमच्यामध्ये जिद्द असणं गरजेचं आहे, तरच तुमचा तो करिअर तो योग्य मार्गाने, परफेक्टली मार्गाने ते साध्य होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दहावीच्या नंतर जे तुम्ही परफेक्टली काय करू शकता याच्याविषयी थोडंसं नॉलेज देण्याचा या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे विद्यार्थ्यांसाठी नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो.
मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असल्यास मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.